नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये असं पाहायला मिळणार आहे की सायली आणि तन्वी दोघीजणी सोबतच घरून निघतात आणि कोर्टात पोहोचतात. कोर्टाच्या बाहेर आल्यानंतर तिथे त्या दोघीजणी बघतात रविराज, चैतन्य आणि अर्जुन तिघंजणं बोलत असतात. त्यांचं केसबद्दल बोलणं चालू असतं. पुढे काय काय करायचं ह्या गोष्टीवर रविराज त्यांना सल्ला देत असतो आणि हे त्या तिघांचं बोलणं चालू असतं. तितक्यात तिथे सायलीला आणि तन्वीला दोघींना सोबत येताना सगळ्यांनी पाहिल्यावर सगळ्यांना आश्चर्य होतं. अर्जुन मात्र आता न राहून विचारतोच, तुम्ही दोघीजणी सोबत कशा काय? त्यावेळेला ती म्हणते, अरे एकाच घरात नाही येणार मग कशाला वेगवेगळ्या गाड्या घेऊन यायचं, म्हणून आम्ही दोघीजणी सोबतच आलो. ह्याच गोष्टीवरती अर्जुन तिला आठवण करून देतो, ज्यावेळेला मी तुला बोललो की आपण दोघीजणी सोबत जाऊ त्यावेळेला तू नाही बोलली होती, आज तुला कशी काय बुद्धी सुचली? त्यावेळेला ती प्रिया म्हणते, दरवेळेला का रे तुम्हाला टॉन्ट मारत असतो, आलो ना आता आम्ही दोघीजणी सोबत, बस झालं तुझं टॉन्ट वगैरे मारणं. तितक्यात सायली म्हणते, अहो आम्ही दोघींनी विचार केला की आज दोघीजणी सोबत गप्पा गोष्टी करत जाऊया. तितक्यात मात्र आता बाबांना रविराज म्हणजे त्यांना तन्वी विचारते की तुम्ही इथे कसे काय आलात? त्यावेळेला ते सांगतात, मी ना अर्जुन आणि चैतन्य ह्या दोघांनाही मदत करण्यासाठी आलो, त्यांना केसमध्ये काही अडलं तर मी त्यांना सांगेल म्हणून त्यांची मदत म्हणून मी आलो. त्यावेळेला ती म्हणते, बाबा तुम्हाला कळलं ना, खरं तर मी बरोबर आहे आणि मधुभाऊंना लवकरच शिक्षा होईल, त्यांनीच दोन्ही पण खून केले आहे. ह्या गोष्टीवर रविराज प्रियाला सांगतात, हे बघ बाळा, जे काही असेल ते कोर्टामध्ये कळेलच, त्यामुळे आपण आपलं मत मांडायला नको, पुढे जे काय होईल त्याच्यावर ठरेल की मधुभाऊंना शिक्षा व्हायला हवी की नको, आपण इथे जास्त चर्चा करायला नको. तितक्यात दीक्षित सरांना फोन करायला हवा असं म्हणत अर्जुनला चैतन्य आठवण देतो. मग अर्जुन म्हणतो, तू करून घे, बोलून घे, कुठपर्यंत आले त्यांच्याशी पहा बरं. आता दीक्षित सर कोण ही गोष्ट तन्वीला कळल्यानंतर ती आश्चर्याने विचारू लागते, कुणाबद्दल बोलताय तुम्ही, मलाही सांगा. रविराज मात्र तिला म्हणतो, तुला ह्या गोष्टीमध्ये पडायची काही गरज नाही. पण ती माहिती काढण्याच्या उत्सुकतेने सारखं विचारत असते दीक्षित कोण म्हणून. त्यावेळेला रविराज तन्वीला हाताला धरतात आणि पुढे घेऊन जातात. हे बघ, ती विरोधी पक्षात काय करताय आणि काय नाही ह्या गोष्टीत तू लक्ष देऊ नको, आपण तुझ्या केसवरती विचार करायला हवा, तुला याच्यातनं कसं बाहेर काढायचं त्याचा विचार करूया. त्यामुळे त्यांचं दीक्षित सर वगैरे जे काय असेल ते तिकडंच चालू दे, चल लक्ष देऊ नको असं म्हणत तिला हाताला धरून रविराज आतमध्ये जातात निघून. पुढे कोर्टामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आता अर्जुनने आणला आहे. त्यांनी सगळ्यांसमोर दाखवलं, हरीश काकाचा मोबाईल जो व्यक्ती वापरतो त्या व्यक्तीला सगळ्या कोर्टासमोर अर्जुनने उभं करून सगळ्यात मोठा धक्का कोर्टात दिलेला असतो. हाच तो इसम जो हरीश बनून त्यांच्या मित्रांना मेसेज पाठवत होता आणि हा कुठे राहतो माहिती आहे का?
हा महिपतच्या बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शन साईडवरती राहतो, म्हणजे हा त्याचाच माणूस. दरवेळेला काही झाल्यानंतर सगळे धागे दोरे महिपतपर्यंत जाऊनच कसे थांबतात असा प्रश्न सगळ्या भर कोर्टात अर्जुनने केल्यानंतर ह्या गोष्टीवरती विचार करायला हवा, महिपतची कसून चौकशी व्हायला हवी असंही आता कोर्टात अर्जुन सिद्ध करतो आणि ही गोष्ट न्यायालयालाही पटते आणि न्याय अधिकारी ह्या गोष्टीवर आता खोलवर तपास करा अशी माहिती त्यांना पोलिसांना देतात. पुढे जे काही ट्विस्ट येणार ते पाहायला सगळ्यांना आवडणार. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.